S.V.C.S. प्रशालेत रामलल्ला प्राण प्रतिष्ठापनानिमित्त रामरक्षा स्तोत्र संपन्न. आधुनिक काळात मानव सकारात्मक व नकारात्मक वृत्तीने जीवन जगत आहे. मानवाच्या दुसऱ्या बाजूचा विचार केल्यास नकारात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून जगत आहे. या नकारात्मक वृत्तीतून द्वेष, तिरस्कार यासारख्या गोष्टीमुळे अहंकार निर्माण होऊन आज मानव अधोगतीकडे वाटचाल करत आहे. मानवाचं कल्याण साधायचे असेल तर भारतीयांना आपली संस्कृती जपली पाहिजे. प्राचीन संस्कृतीचे आचरण प्रत्येकाने करून भारताला पाश्चिमात्य व पौर्वात्य देशात विश्वगुरुपदी विराजमान करूया. रामरक्षा पाठन केल्याने जीवनातील भय, दुःख, कष्ट नाहीसे होऊन व्यक्तीचे आयुष्य सुखी होते, त्याच्या अंगी नम्रता येते, असे श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानी पेठ प्रशालेचे मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री राम ढाले सरांनी प्रतिपादन केले. या प्रसंगी प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री रामेश्वर झाडे सरांच्या हस्ते प्रभू श्री रामचंद्राच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर प्रशालेतील संस्कृत शिक्षक श्री सत्यव्रत आर्य सरांनी रामरक्षा स्तोत्राचे वाचन करून दाखवले. या प्रसंगी प्रभू सिया रामचंद्र की जय, जय श्रीराम, जय श्रीरामच्या जयघोषाने प्रशालेत भक्तिमय वातावरण तयार झाले होते. या कार्यक्रमास प्रशालेचे पर्यवेक्षक श्री सिद्धरामप्पा उपासे सरांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री धर्मराज हिपळे सरांनी केले.